Jalgaon जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये प्रसूतीगृहामध्ये शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याने मोठी खळबळ उडाली होती. वेळीच जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी अग्निशमन यंत्राने ही आग आटोक्यात आणली असून या परिसरात शॉर्ट सर्किटमुळे मीटर जळाल्याची दुर्गंधी येत असल्याने हा विभाग खाली करण्यात आला असून रुग्णांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. कुठल्याही रुग्णाला याबाबत इजा झाली नाही, अशी जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी माहिती दिली आहे.
काहीतरी आग लागल्याची घटना समोर आली, काय नेमकी घटना आहे?
मॅट वॉर्डच्या बाहेर थोडा शॉर्ट सर्किट झाला होता. तात्काळ आमच्या दोघं स्टाफने ते शॉर्ट सर्किटसाठी फायरची आपली जी सिस्टम आहे ते ॲक्टिवेट करून ती तिथल्या तिथे आग विझवली आणि तात्काळ पेशंट दुसऱ्या आम्ही सेक्शनला शिफ्ट केले ॲज अ प्रिव्हेन्शन म्हणून. कोणालाही कुठल्या प्रकारची हानी नाही आहे, इजा नाही आहे, सर्व काम सुरळीत चालू आहे. आणि आता पुढचं जे शॉर्ट सर्किट झाले ते इलेक्ट्रिक टीम पोचलेली आहे, ते त्यांचं काम करते, म्हणून कोणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे.
दुसऱ्या वार्डात पेशंट शिफ्ट केले का?
नाही नाही, बाजूलाच बाजूलाच तात्पुरता, म्हणजे त्याचा सेकंड सेक्शन आहे तिकडे.
खबरदारी म्हणून काय नेमकी काळजी घेण्यात आली आता?
आता खबरदारी म्हणून आता आम्ही इलेक्ट्रिशियन बोलवले आहेत, सिक्युरिटी बोलवली आहे, पेशंट दुसऱ्या सेक्शनमध्ये शिफ्ट केले आहेत, ऑक्सिजन पाईपलाईन ती तात्पुरता बंद केलेली आहे त्या संबंधित त्याची. एवढंच आहे.
सदर ही कुठल्या वार्डामध्ये ही आग लागली होती?
मॅट वॉर्डला.
मालकां
गरोदर वर्ष महिलांचा जो वॉर्ड राहतो त्याला, प्रसूती कक्षाला.
तुमचं नाव?
मी असिस्टंट मेट्रन म्हणून इथं कार्यरत आहे, तुषार पाटील.
ठीक आहे.